काय सांगा, साप होता म्हणताना बास केलं, चड्डीत बिड्डीत शिलाई म्हणजे अवघड व्हायचं.
आता लावलाय बघा शॅम्पू, आता उडी मारायची आपण पाण्यात.
I am sorry, Babu.
तर मित्रांनो, आज उठलेलो झोपून निवांत. कसं काय, स्वागत आहे तुमचं ब्लॉग व्हिडिओमध्ये. आणि आज काय नव्हतं, सकाळी मी उठलेलो कारण आज रविवार होता, त्यामुळे उशिरानं उठलेलो. वाजलेले सकाळचे 7:15 बघा, कारण रविवार असला की झोप वाटते हो जाम. आणि म्हटलं रातच्यानं पाऊस पडायला लागलाय, बाहेर जाऊन बघावं तर बघावं बाहेरचं वातावरण. अरे अरे ऊन पडलं की कडक आज, कसं काय पडलं काय कळलं. रात्रीच्या नंतर लई ही पडायला लागलेला, पाऊस पडायला लागलेला, मोठा लई पाऊस पडला. आणि ह्यो आला बघा तवर आंघोळ करून, उठायच्या आधीच आंघोळ केली. आणि मी बघा, मी अजून उठलो आत्ताच, आंघोळ बिंघोळ करायची, अजून दात बीत घासून घेतो.
मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ.
तर मित्रांनो, आज होता रविवार, म्हणून आज आपण पोहायला जाणार होतो. म्हणून सकाळपारीच म्हटलं होतं महाराजांची मूर्ती घ्यावी पुसून. लागलो बाबा पुसायला मूर्ती. मस्तपैकी मूर्ती आणली तेव्हा आम्ही तर घ्यायची पुसून आपण. आणि इथंच आणून टाकलेलं बघा हुलग्याची शेंगा. हुलग्याची शेंगा आत्ताच येत असते तो काढायला, त्यामुळं काय हो मग काय काही हुलग्या शेंगा आता काढणार इथं आणून टाकले. आणि शेतात आणि एक ढीग आहे, तो पण आपण काढायचा आहे अजून. आणि एवढा आणून टाकले नाही इथं हुलग्या शेंगा, ह्या पण आज तोडून टाकायचे, तोडून आपल्याला ठेवायचे आहेत इथं. आणि बघा मूर्ती पुसायला लागली अजून. आणि इथं ठेवायला जागा केल्या मूर्तीला. इथं एवढंच आमचं इथं हे आहे. आणि इथं मंदिर आहे बघा, तर ही मंदिर धावलंच असेल मी तुम्हाला एकदा दोनदा. आणि इथं शिवाजी महाराज मूर्ती ठेवायची आपण इथं. इथं ठेवून घेतली बघा मूर्ती मस्तपैकी शिवाजी महाराजांची आपल्या. मूर्ती मूर्ती तर झाले आपलं पूजून. आता जाऊया जरा मसरांना भरडा ठेवलाय ती बघा. मसर भरडं पण एक नीट खात नाही होत ती. चला बघूया आपण भरडा खायला लागले. तर आलतो बघा गोट्यापाशी आणि मसर तर काय लागलेली दणका द्यायला ठेवून. हे बघा लागले जाम खायला. दामिनी बी ठेवला इथं भरडा व्हायचा आणि हिला पण ठेवलाय मस्तपैकी.
यही नहीं, अभी और सुनिए.
ही लागली दणका द्यायला जाम मस्तपैकी. आणि ही लागली बघा वरडायला. ही कसं बघते बघा माझ्याकडे, इथं आलं की बघणार 100%.
I am sorry, Babu.
बघतच बसते. याच्याने आत्ता जरा पेन ठेवली नाही म्हणून लागली वरडायला, असं असतंय बघा. इथं आलतो म्हणून म्हटलं आता बघावं, आता भेंडीच ती झाडं केवढे आलीत बघावं म्हटलं. आणि भेंडीच नाही सोडा, भेंडीच एक तोडा घेऊन आपण झाले. आता भेंड्या आता आणि जरा मोठ्या झालेल्या, त्या पण आपण तोडून घ्यायचे मस्तपैकी. बघावं म्हटलं आपलं केळं झाड पण केवढं आले.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मस्तपैकी केळा झाड इथंच लावले हो आपण मस्तपैकी. इथं केळा झाड पण आले मस्तच बघा. खालनं ते मी 4-5 पानं काढलेली आणि वर पण एवढा आत्ता एक नवीन फुटले बघा केळा झाड.
नवीन म्हणजे फुटले म्हणजे त्याला पान नवीन आले हो एक. आपला नाही विषय, तेवढीच आपली केळं खायला. आणि ही केलती बघा आमच्या काकांनी एक बिटल शेळी होती आणि ही वेगळ्या प्रजातीची सगळी शेरडं होती बघा. ही सगळी बघा पांढरी आणि तांबडं तोंड आणि बोकडच होती सगळी. ही बघा बिटल कसा आहे तोंड.
शौर्य देतो म्हणले.
हा खाली आलतो बघा वर आणि आई बसली बघा लगेच तोडत शेंगा. मग काय हो, मग काय आता सगळे आपली कामं बिमं तर संपलेली, म्हणून चाललो आता टावेल टोपी आणि शॅम्पू घेऊन आता हिरीत उडी मारायला. डबा डब दोघं तिघंच आहे आज आम्ही, लय जण नाही, त्यामुळे जाऊया लवकर आपण पोवायचं मस्तपैकी आज पण आपण.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
2 दिवस जास्त पाऊस पडल्यानं एवढं पाणी साठलेलं बघा हिरीत आणि आम्हाला वाटायला लागलेलं भ्या, कारण एवढं पाणी साठले आणि कडन सगळं आले गावात, म्हणून याला तयार केला.
टाके. ए मार लवकर चल. संपला विषय. कसलं पाणी भरलंय वा गच्च हिर. असा पाऊस पडायला लागते हो. याला म्हणतात गड्डा आळा पाणी. आता आपण जायचं हिरीत. ए
चले एक काम कर, 200 रुपए दे और 50 रुपए काट ओवर एक्टिंग के वजह।
आता लावलाय बघा शॅम्पू, आता उडी मारायची आपण पाण्यात.
मौत को छू के टक से वापस आ सकता।
ती लागले बघा कसं करा. काय झालं रे, लगेच का बंद केलं पावायचं?
काय सांगा, साप होता म्हणताना बास केलं, चड्डीत बिड्डीत शिलाई म्हणजे अवघड व्हायचं.
उठलं ह्या चिरीत होता काय?
काय तर लय मोठा साप आहे.
सापाय सापाय म्हटला म्हणून आलो आम्ही घराकडे पळत. मग काय हो, त्याच्या भ्यान आलो आम्ही घराकडे. मग घरात आले मम्मीने केलता भगर, म्हणजे आज रविवार होता ना, त्यामुळे मम्मीचा असतो आज उपास, म्हणून आज खाऊया आपण भगर. बघा होता उपास मम्मीचा, खरं मीच घेतलेली बक्कळ भगर, कारण मला भगर कारण खूप सारी लय आवडते. तर मित्रांनो आपण सगळी आणलेली सीताफळ आता पिकली ते बघा, इथं पिकली तर अजून पोत्यातली काढायची येते. चला हे बघा अशी पोत्यात घातलेली असतील ना, ते आता काढा येत पोत्यात ना, ते वज झाले पाहिजे. सगळी सीताफळ पिकल्यागत झाली काय, पिकली तीच थोडक्यात निम्मी पिकली पिकलेली बाजूला काढ्या आता आपण. हे बघा ही एक पिकले मस्तपैकी. अशी सीताफळ असते तो आणायला लागते ती खालनं, खाली जाऊन ओरिजिनल बघायला लागते ती. हे बघा पिकले पिकलेली सगळी सीताफळ बाजूला काढायची ती, नाहीतर एका खाली एक दबून फुटतील हो सगळीच. सीताफळ पिकलेली लई नाहीत तरी. अवघा ह्या साईडला काढलेली सगळी सीताफळ पिकलेली गावली तर आज आपल्या एवढी पिकलेली गावली तर आता राहिलेली आपण आणि हाय अशी ठेवायची. तर मी धावतो तुम्हाला आज आपल्या दुसऱ्या तोड्यात मम्मीने भेंड्या आणल्या तोडून. ते बघा भेंड्या एवढ्या मिळाल्यात आपल्याला, एवढ्या भेंड्या मिळाल्या, ते पातेल्यात ठेवले ते एवढ्या एवढ्या आई दुसऱ्या दुसऱ्या तोड्याच्या भेंड्या होत्या एवढ्या. आणि आई म्हटली की लगेच शेंगाला यायचं म्हणून तोडायला चला, म्हणून बसलो बघा आम्ही सगळी तोडत.
तर मित्रांनो, हे बघा, असं हुलग्याचं गेलं असतील बघा. आणि ह्याच्या हिरव्या शेंगा वाळलेल्या शेंगा ते वेगवेगळ्या ह्याच्यात ठेवायचे असतात अशा बघा. इथं वेगवेगळ्या ह्याच्यात ठेवल्यात का ते हिरव्या शेंगाच करायचं कालवण आणि वाळल्याची करायची डाळ.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
परत आपण बघा असं तोडत बसलोय. आमची आई म्हणली सगळं राहिले तुम्ही तोडा, नाहीतर ही होईल.
सगळ्या संपल्याशिवाय उठायचं नाही.
हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या.
इथं बघा किती मोठा ढीग होता, तेवढं सगळं आम्ही संपवलंय. इकडं बघा ती झाली, तिकडं इथं वायसच राहिलं एवढं काढून आता आपण जायचं आहे. आणि ही बघा इकडं वाळायला टाकले शेंगा मस्तपैकी आणि आजी होती म्हणून सगळं पाक संपलंय आपलं. तर मित्रांनो, ह्यो खाऊन म्हटला गाडी पंक्चर झाल्या म्हणून गाडी पंक्चर काढायला जायचं. ही बघा पंप पण घेऊन बसलोय मागं मी आणि चाललोय लय जोरात, लय लय वेगात झालाय पळवायला.
म्हणजे पंप पण घेतलेला हो, कारण मध्ये जर हवा गेली तर पंपानं हवा तर मारायची. हे मला म्हटलं पंक्चर झालं गाडी, पंप चालवायला जायला लागतं.
काय हो, ह्यो म्हणला पंक्चर झाले लगेच चाललोय
म्हणलं चल बाबा जाऊन येतो, पंक्चर काढून चाललो बघा गाडी मस्त
बघा आता पंक्चर काढायला गाडी पंक्चर झाली जोरात.
चाललेलो आम्ही. आम्हाला माहीत होतं वाटत कुठं हवा जाणारच, म्हणून पंप सोडल्या, पंप घेतलेला संघच. हा बघा हवा इथं गेलती या रस्त्यालाच बरोबर, याच रस्त्याला वासुंब्याच्या. इथनं चालू होतंय बघा वासुंब. आणि ही दुकान आहे बघा आमच्या गावातलंच दुकान आहे पंक्चर काढायचं. ही उभारली तिथं, किती उशीर झालं उभारलो आम्ही. आणि पंक्चर काढा म्हणताना बोलतच उभारली, म्हणलं लवकर काढा बाबा आम्हाला जायचं आहे, म्हणून लगेच घेतलं बघा पंक्चर काढायला येणं. हे बघा लागलाय ते मशनीवरून डायरेक्ट पंक्चर काढाय. आता कोण हातानं काढायला नादा लागत नाही हो. पंक्चर काढून झालं तर म्हणलं टायर बसवून घेतो जरा, मग टायर बसवून घेतलं आणि लगेच तिथनं आम्ही हल्लो बघा. ह्यो माझ्याकडे बघून हसायला बघा.
पंक्चर तर काढून आलो बघा इथं पेट्रोल पंपावर. आता टाकायचं इथं पेट्रोल, पेट्रोल टाकून डायरेक्ट निघायचं आपण घराकडे. हे बघा लागलाय पैसे मोजायला, आत्ता पैसे मोजायला लागला ह्यो.
कभी कभी लगता है कि अपन हीच भगवान है.
पेट्रोल पंपावाला पैसे मोजतोय. संपला विषय. तर मित्रांनो, आपण पेट्रोल विट्रोल टाकून घरात मस्तपैकी आलेलो आहे. आणि हा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. बाय.